जिल्ह्यात अवकाळी पावसाने कहर केला असून धुवाधार झालेल्या पावसामुळे बोरगाव लिंगा येथील शाळेवरील तीन पत्रे उडाली, तर महिलेच्या अंगावर छत कोसळल्याने महिला जखमी झाली. जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात अवकाळी पावसाने कहर केला आहे. गुरुवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा सर्वाधिक फटका नेर तालुक्यातील बोरगाव लिंगा या गावाला बसलाय. येथील अनेक घरावरचे छत उडाले, तर जिल्हा परिषदेच्या शाळेवर आणि शाळेच्या गेटवर वृक्ष कोसळले, तर शाळेवरील टीन पत्रे उडाली. धुवाधार झालेल्या या पावसाने दुर्पता कोयचाटे या महिलेच्या अंगावर घराचे छत कोसळल्याने वृद्ध महिला गंभीररित्या जखमी झाली. 2 ते 3 तास झालेल्या वादळी वाऱ्यामुळे बोरगाव लिंगा गावाला अक्षरशः झोडपून काढले. अचानक झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे प्रशासनाने पंचनामे करून मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.